नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवर महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठचे कलम एकशे दहा ए अन्वये सन दोन हजार एकवीस पासून प्रशासकाची नेमणूक झालेली आहे. त्यानुसार बँकेवर सन दोन हजार एकवीसमध्ये श्री अरुण कदम यांची नियुक्ती करण्यात आलेली होती. शासनाने फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये त्यांची नियुक्ती रद्द करून त्यांच्या जागेवर वयवर्ष सत्तर श्री प्रतापसिंह बाबुराव चव्हाण यांची नेमणूक केलेली आहे. त्यानुसार श्री चव्हाण हे बँकेचे विद्यमान प्रशासक म्हणून बँकेत कामकाज करीत आहेत. प्रशासक म्हणून कामकाज करीत असताना त्यांनी बँकेची उपविधी बँकिंग अधिनियम नियम एकोणीसशे एकोणपन्नास मधील तरतुदी, भारतीय रिझर्व्ह बँक महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा एकोणीसशे साठ नियम एकोणीसशे एकसष्ट मधील तरतुदीनुसार कामकाज करणं आवश्यक आहे. परंतु विद्यमान प्रशासक हे नियमानुसार कामकाज करण्याऐवजी त्यांचे मनमानी नियम बनवून कामकाज करीत आहेत. ते पुढीलप्रमाणे. सर्वसामान्य व्यक्तीच्या बँकेच्या खात्यात आरबीआयचे धोरण अथवा नियमानुसार त्याला आवश्यक असेल तेव्हा खात्याअंतर्गत वर्ग व्यवहार केले जातात. या नियमानुसार व्यवहार करणं आवश्यक असताना याकडे लक्ष न देता बँक खातेदाराचे आवश्यक कायदेशीर ट्रान्सफर व्यवहार बंद केले. त्यामुळे बँकेचे चालू व बचत खात्याचे सर्व आर्थिक व्यवहार ठप्प झाले. यामुळे बँकेचे व्यवहार बंद होऊन बँकेची अवस्था ऊर्जित होण्याऐवजी बँकेचे आर्थिक व्यवहार अधिक खालावले आहेत. बँकेचा सन दोन हजार चोवीसचा नफा दैनिक वर्तमानपत्रात रुपये एकोणसाठ कोटी दाखवण्यात आला. परंतु याबाबत अधिक माहिती घेतली असता ताळेबंदात खोटा नफा दाखवला असून बँकिंग नियमानुसार आवश्यक असणाऱ्या अंदाजित रुपये दहा ते पंधरा कोटीच्या भविष्यकालीन खर्चाच्या तरतुदी करण्यात आलेल्या नाहीत. उदाहरणार्थ प्रॉव्हिडंट फंडापोटी फरकाची रक्कम, लीव्ह सॅलरीची रक्कम, इतर आवश्यक तरतुदी. सदर बाबीचे बँकेचे सल्लागार समितीचे अध्यक्ष या नात्याने आपण व्यक्तिशः जबाबदार आहात का? नसाल तर यावर आपण काही कार्यवाही करणार का? बँकेच्या कर्मचाऱ्यांचा प्रॉव्हिडंट फंड ट्रस्ट हा बँकेकडे होता. प्रॉव्हिडंट फंड कायद्यानुसार बँक सतत तीन वर्ष तोट्यात असल्याने बँकेकडे असलेला ट्रस्ट हा प्रॉव्हिडंट फंड कार्यालयाकडे तीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजीपासून म्हणजेच गत आठ ते नऊ महिन्यापूर्वी वर्ग केलेला आहे. सदर ट्रस्ट वर्ग करताना नियमानुसार असलेली तुटीची रक्कम ही प्रॉव्हिडंट फंड कार्यालयाकडे बँकेने वर्ग करणं आवश्यक होतं. तसा नियम व केंद्राच्या स्टँडिंग ऑर्डर्स आहेत. परंतु गत आठ ते नऊ महिन्यापासून ट्रस्ट वर्ग होऊनही प्रॉव्हिडंट फंड कार्यालयाकडे तुटीची रक्कम रुपये तीन कोटी दोन लाख वर्ग करण्यात आलेली नाही. तसेच कार्यरत सेवकांनाही त्यांच्या प्रॉव्हिडंट फंड रकमेतून अत्यावश्यक कारणांसाठी आजारपण, कुटुंबियांवर ओढवलेलं दुःख, प्रसंगी लग्नकार्य, घर बांधणी आदीसाठी अग्रिम काढता येत नाही. तुटीची रक्कम बँकेने वर्ग न केल्यामुळे बँकेस प्रॉव्हिडंट फंड कार्यालयाकडून भरावयाच्या रकमेवर पंचवीस टक्के एवढ्या मोठ्या प्रमाणात दंड व्याजाची आकारणी चालू आहे. याचा भुर्दंड बँकेस सहन करावा लागणार आहे. परिणामी बँकेचे ठेवीदार व शेतकरी यांचे खिशाला कात्री बसणार आहे. नाशिक जिल्हा बँकेचा कर्ज वाटप व थकबाकी वसुलीबाबत माहिती घेतली असता शेती कर्ज वसुलीसाठी कोणतीही प्रभावी काम केलं नाही. बँकेचे थकबाकी कर्ज सत्तर टक्केपर्यंत पोहोचलं असताना फक्त कागदावरच कार्यवाही दाखवण्यात येत आहे. तसेच वरिष्ठ कार्यालयास बँकेमार्फत चुकीच्या माहिती देण्यात येऊन बँकेबद्दल चुकीचं चित्र निर्माण करून स्वतःचे अपयश झाकण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यामुळे बँकेची आर्थिक परिस्थिती दिवसेंदिवस खालावत आहे. ताळेबंदात दाखवण्यात आलेला नफा हा बिगरशेती कर्जापोटी आलेला असून हा वसूल जे एन पी टीकडे गेल्या आठ ते नऊ वर्षापासून चालू असलेल्या पाठपुराव्यामुळे रुपये पंच्याऐंशी कोटी इतका बँकेस प्राप्त झाला. तसेच नाशिक सहकारी कारखाना यांचे सुप्रीम कोर्टात असलेल्या नऊ ते दहा वर्षापासून प्रलंबित दाव्यातील रक्कम रुपये सोळा कोटी व आर्मस्ट्रॉंग कारखाना याची प्राप्त रक्कम ज्यावर यापूर्वीपासून कारवाई सुरू होती अशी मिळून आली आहे. तसेच दोन टक्के ते दोन पूर्णांक पन्नास टक्के शासन व्याज परताव्याची गत दोन ते तीन वर्षापूर्वीच्या प्राप्त रकमांचीही वीस ते पंचवीस कोटी समावेश यात केलेला आहे. थकबाकीदार शेतकऱ्यांसाठी फायद्याची असलेली एकरकमी सवलतीची पन्नास टक्के व्याजाची व चार टक्के व्याजाची योजना कार्यान्वित होती. सदरची योजना बंद करून सभासदांचा विरोध असतानाही नव्याने आठ ते दहा टक्के व्याजाची योजना लागू केली. परंतु शासनातर्फे सदर योजना सहा टक्के व्याजाची लागू करण्याबाबत सूचना असताना देखील त्याकडे दुर्लक्ष केलं व बँकेची आर्थिक स्थितीचे व्यवस्थित अवलोकन न करता नवीन योजना लागू केल्याने शेती कर्जात येणारी वसुली नगण्य होत आहे. सदर योजना शेतकरी सभासदांना आर्थिक फायद्याची नसल्याने त्यामुळे त्यांनी वसुलीस सहकार्य केलं नाही. बँकेचे बँकिंग रेग्युलेशन कायदा अकरा एक अंतर्गत गत चार ते पाच वर्षापासून उल्लंघन झालेलं आहे. त्यामुळे शासनाने बँकेच्या आर्थिक स्थितीत सुधारणा करण्यासाठी कृती आराखडा तयार करण्यास सांगितले असल्याचे समजते. परंतु आज पावेतो असा कृती आराखडा नाबार्डमार्फत भारतीय रिझर्व्ह बँकेला सादर झाला नसल्याचे समजते. सदरची बाब निश्चितच गंभीर स्वरूपाची अशी आहे व विद्यमान प्रशासक याबाबतीत अयशस्वी झालेले आहेत. बँकेचे विद्यमान प्रशासक व मुख्य कार्यकारी अधिकारी यांचेच बँकेत खाते नसल्याचे समजते. त्यामुळे त्यांना बँकेच्या बारा लाख खातेदारात विश्वास निर्माण करता येऊ शकलेला नाही. बँकेच्या ठेवी सातत्याने घट होत असल्याचं चित्र आहे. बँकेचे मोठे ठेवीदार जसे सहकारी बँका, सहकारी पतसंस्था, पगारदार संस्था, इतर सहकारी संस्था सभासदांना व खातेदारांना विश्वासात घेतलं जात नाही.
बँकेवर राज्य सहकारी बँकेचे दहा पॉईंट पन्नास टक्के व्याजाचे कर्ज थकबाकी झालेलं आहे. त्यामुळे बँकेस दरमहा लाखो रुपयांचा भुर्दंड सहन करावा लागत आहे. बँकेकडे आवश्यक निधी शिल्लक असतानाही सदरचे कर्ज भरणा करण्यास बँक मुद्दामहून टाळाटाळ करीत असल्याचे समजते. त्यामुळे बँकेचे कधीही भरून न निघणारे नुकसान होत आहे. सदर बाबीस बँकेचे सल्लागार समितीचे अध्यक्ष या नात्याने आपण व्यक्तिशः जबाबदार आहात का? नसाल तर यावर आपण काही कार्यवाही करणार का? बँकेचे विविध सेवांसाठी असलेले पुरवठादार तसेच कायदेशीर सल्लागार यांच्यावर संशय घेऊन त्यांना बदलण्याचे कामकाज सुरू केलं. त्याऐवजी मर्जीतील पुरवठादार, कायदेशीर सल्लागार यांची नियुक्ती केल्याचे समजते. यामुळे यात काही आर्थिक गैरव्यवहार असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही ऊर्जित अवस्थेत येण्याऐवजी दिवसेंदिवस तिची परिस्थिती खालावत चाललेली आहे. ग्रामीण भागात शेतकरी, सभासद, ठेवीदार व खातेदार यांच्यामध्ये याबाबत मोठ्या प्रमाणावर असुरक्षितता व असंतोष निर्माण झाल्यामुळे नाशिक जिल्ह्यातील सहकार धोक्यात आलेला आहे. या निवेदनाप्रती माननीय श्री फैयाज मुल्लाणी साहेब, जिल्हा उपनिबंधक, सहकारी संस्था नाशिक, जिल्हा नाशिक, माननीय मुख्यमंत्री साहेब, महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई, माननीय सहकार मंत्री साहेब, महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई, माननीय पालकमंत्री साहेब, महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई, माननीय आयुक्त साहेब, सहकार व पणन विभाग, महाराष्ट्र राज्य पुणे, माननीय विभागीय सहनिबंधक साहेब, पालक अधिकारी, नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक सहकारी संस्था नाशिक विभाग नाशिक यांना देण्यात आला आहे.
नमस्कार, मी डॉक्टर ॲडव्होकेट श्रीधर व्यवहारे, अ, ग्राहक पंचायत कार्यकर्ता, ग्राहकांच्या हितासाठी, डिपॉझिटरच्या हितासाठी आणि बँकेच्या हितासाठी गेल्या पंधरा वर्षापासून कार्यरत आहे. बँकेचं हित कसं जपलं जावं याच्यावरती प्रत्यक्ष अनुभव घेतलेला आहे. पीपल्स कोऑपरेटिव्ह बँकेचं मॅटर्स संपूर्णपणे हँडल केलेलं आहे. त्यामुळे मला नाशिक डिस्ट्रिक्ट, नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँक जी आहे त्याच्या बाबतीत गेल्या वर्ष अनेक वर्षापासून मी अभ्यास करतो आहोत. ही प्रशासक राजवट गेल्या पाच वर्षापासून कार्यरत आहे, पण ओव्हरऑल संपूर्णपणे एक असं आढळलं आहे की हे प्रशासक मंडळ बँकेच्या हितासाठी काम करत नसल्याचे दिसून येते. कॉस्ट कटिंग हे इफेक्टिव्हरित्या राबविलेलं नाही.
कुठेही खर्च कमी होईल, बँकेवरचा बोजा कमी होईल, असं पाहिजे त्या प्रमाणात आणि पाहिजे त्या पद्धतीने केलेली नाही. त्यामुळे एन पी ए हा कंट्रोलमध्ये राहिलेला नाही. त्यामुळे एन डी सी सी बँकेचं फ्युचर हे डार्कमध्ये आहे. अशा वेळेस अशा प्रशासकाचा उपयोग काय, असा मोठा प्रश्न निर्माण होतो. या प्रशासकांच्या राजवटीमध्ये अनेक चुकीचे निर्णय घेतले गेलेले आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रॉव्हिडंट फंड, एम्प्लॉईज, कर्मचारी जे सर्वत्व आपलं आयुष्य त्या बँकेसाठी वाहून नेतात, त्यांचा प्रॉव्हिडंटचा फंडचा पैसा अद्यापही त्यांच्या कर्मचाऱ्यांना मिळत नाही. हे न मिळणं हे फेल्युअर फक्त फक्त राजवट, प्रशासकीय राजवटीचं आहे. त्यामुळे सध्याचे जे प्रशासक जे आहेत हेनी त्याच्या बाबतीत योग्य त्या स्टेप्स घेतल्या नाहीत, म्हणून हा प्रश्न निर्माण झाला आहे आणि कर्मचाऱ्यांना त्यांचे प्रॉव्हिडंट फंडचे पैसे मिळत नाही आहेत. ते का मिळत नाही आहे हे संपूर्णपणे ही जबाबदारी जी आहे ही प्रशासकाची आहे, हे लक्षात ठेवावं. या प्रशासकांना प्रॉव्हिडंट फंडच्या बाबतीत क्वालिटी आहे, हे महत्त्वाची गोष्ट आहे, स्टॅट्युटरी रिक्वायरमेंट्स आहे, त्यासुद्धा त्यांनी पूर्णपणे पाळलेल्या नाहीत. परत स्वतःचे पगार, एम डीची अपॉइंटमेंट ही संशयास्पद आहे. स्वतःचे आणि इतरांचे पगार हे वाढवून घेतलेले आहेत, हे कोणत्या अधिकारात त्यांनी वाढवले हा मोठा प्रश्न आहे. उरलेल्या लोकांचे समस्यांचे प्रश्न अद्यापही ते सोडवत नाहीत. जर त्यांचं प्रशासन मंडळ आणि स्टाफ, एम्प्लॉईज हे जर सॅटिस्फाईड नसेल तर ही बँक वाचणं अशक्य आहे असं मला वाटतं आहे. म्हणून ह्या बँकेवरचा असलेला कर्जाचा कर्ज कमी करणे, रिकव्हरी वाढविणे आणि समजा जो काही स्टाफ समजा असेल तो संपूर्ण अखत्यारीमध्ये तो कंट्रोल करणे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, खर्च, वारेमाप खर्च चालू आहे. एअर कंडिशनिंग, गाड्या, पेट्रोल, हॉटेलचा खर्च हा सगळा बँकेच्या जीवावरती चाललेला आहे. म्हणजे थोडक्यात बँकेच्या बँकेच्या जीवावर असं माझं म्हणणं आहे. जर बँक अडचणीत आहे, पैसा बँकेजवळ नाहीत, तर अशा वेळेस खर्च का करतायत, कशासाठी करतायत हा प्रश्न. आणि सर्वसाधारण कर्मचाऱ्यांना पगार नाही मिळत. ठीक आहे, रिस्ट्रिक्शन्स मी समजू शकतो, रिकव्हरीसाठी त्यांचं आवश्यक आहे, पण कंट्रोल काय केला, स्वतःचं सॅक्रिफाईस काय केलं? बँक अशी वाचत नाही. बँक आम्ही वाचवली म्हणून मी तुम्हाला सांगू शकतो, अशा पद्धतीने बँक वाचत नाही. त्याच्यासाठी स्वतःला त्याग करावा लागतो, सॅक्रिफाईस करावं लागतं आणि बँकेवरचं लोन, कर्ज हे कमीत कमी रिकव्हरी वाढण्यासाठी उपयोगात आणावं लागतं. उद्या श्री सुखदेवे साहेब, अध्यक्ष सल्लागार समिती N D C C bank, हे उद्या नाशिकमध्ये येत आहेत. त्यांना आमचं असं सांगणं आहे की या बँकेची चौकशी झाली पाहिजे. सहकार खात्याकडून याची संपूर्णपणे चौकशी, ही प्रशासकीय राजवट राजवट ही संशयास्पद आहे, याची चौकशी झाली पाहिजे. त्यांना रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार आणि सहकार खात्याच्या नियमानुसार बँक चालवणं आवश्यक आहे. पण असं आढळलेलं आहे की चुकीच्या पद्धतीने याचं ॲडमिनिस्ट्रेशन केलेलं आहे आणि कायद्यानुसार हे केलेलं नाही असा संशय आहे. म्हणून याच्यावरती चौकशी समिती नेमावी. चौकशी समिती नेमून यांच्याकडून तो कारभार काढून घ्यावा आणि यांना ज्या चुकीच्या भूमिका घेतलेल्या आहेत, चुकीचे डिसिजन्स घेतलेले आहेत की ज्याच्यामुळे बँक अजून अडचणीमध्ये वाढली आहे. रिकव्हरी अद्याप प्रॉपर झालेली नाही. रिकव्हरी स्टाफला वेळेवर सांगतात की तुम्ही आता रिकव्हरीला थांबा, त्यांच्या घरी जाऊ नका. हे काय चाललं आहे, कशासाठी चाललं आहे, हा प्रशासकीय मंडळावर आमचा संशय आहे असं माझं सांगणं आहे. तर त्वरित याच्या बाबतीत चौकशी लावावी अशी आमची जाहीर मागणी आहे.